धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. आणि गणरायांना वंदन करून आणि दत्तगुरूला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहात. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित सर्व गुणीजन यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन देतो आणि आपल्याला आपण लाईव्ह चालू करत आहात. धन्यवाद. आदरणीय ताईसाहेब नमस्कार. ताते भाऊ नमस्कार म्हणतात. नमस्कार ताई, लाईव्ह सभेला जॉईन केल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन आपलं. झालं का चहा पाणी? ताईसाहेब, चहा पाणी झालं का? 2 नंबर कमेंट आहे स्वातीताईंची. स्वातीताई म्हणतात रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. चहा पाणी झालं? ताईसाहेब म्हणतात लाईक डन. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आदरणीय आपल्या दीपाताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. ताईसाहेब, आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार दादा, नमस्कार. दीपाताई, झाला चहा पाणी? स्वातीताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद, धन्यवाद. हो का? दीपाताई म्हणतात नमस्कार सर्वांना, नमस्कार केला आहे. कोबी आहे का शेतामध्ये? हो, फ्लावर आहे ताई. फ्लावर, फ्लावर फ्लावर आहे. किती दिवसाचं पीक असतं दादा कोबीचं? हे आहे ना 45 दिवसामध्ये निघत आहे दीपाताई. 45 दिवसाचं निघत आहे. वर अर्चना ताई का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो ताते भाऊ, नाश्ता झाला. हो का? वा, खूप छान मग. आणि एकदम अत्यंत सोपं पीक आहे बरं का. आणि दीपाताई, आता मार्केट आहे का? आता मार्केट 250 ते 260, 270 रुपये मार्केट झाले बरं का. हो. आणि पीक एकदम असे म्हणजे त्याला आहे ना लक्षपूर्वक काम करावं लागतं. पण जर एकदा मार्केटमध्ये जर आलं ना, तर तुम्हाला सांगतो, पहा आता का, हा एक प्लॉट आहे, त्याच्या खाली हो का, याच्या खाली एक प्लॉट आहे, त्या पलीकडे एक प्लॉट आहे. हा प्लॉट काढून झाला, आता हा प्लॉट काढायला आहे आपल्याला. श्रावणी बैलपोळा आहे ना, तेव्हा चालू होणार हा.
माऊली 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 सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल सपोर्टिंगसाठी धन्यवाद. रामकृष्ण रामकृष्ण हरी, विठ्ठल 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 सपोर्टिंगसाठी धन्यवाद. हे हो का, याला आता बटन लागलंय. विठ्ठल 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 सपोर्टिंग स्वागत, हार्दिक अभिनंदन. तिकडे थोडं बाजूला झालो का नेटवर्क लगेच जाते, त्यामुळं मग बघू शकता. बघा दीपाताई, पहा. पहा. अहो, याचा आहे ना पाल्याचाच पैसा नुसता आहे <laughs> म्हटलं तरी हरकत नाही बरं का. फ्लावर आहे बरं, फ्लावर कोबू नाही, फ्लावर. वैशालीताई नमस्कार. नमस्कार दादा, कशाची शेती आहे? फ्लावर आहे ताई. वैशाली ताई, फ्लावर बोलतात याला, फ्लावर. फ्लावर बोलतात बघा. स्वातीताई म्हणतात, जेवण झाले का पाहुणं? हो, नाही झालं अजून. नाश्ता झालाय, जेवण नाही झालं स्वातीताई. खूप पैसा होईल ते. हो, आता मार्केट आहे का? ऐका ना ताई, आता मार्केट 260-70 आहे. साधारण कमीत कमी ना 300-400 पोती निघतील. तर साधारण 60 किलो एक पोत भरतंय. 250 रुपयाने जरी पकडलं तरी आपण बेसक 12 आणि पाच सक 30, 12 आणि 3 1500 रुपये जरी एक पोतं जर पकडलं तर 100 पोत्याचं दीड आणि दीड तीन, 4, 4.5, 5 लाख रुपये व्हायला पाहिजे हो. म्हणजे असं बजेट धरलं आहे मी. ओके, मस्त आहे. आमच्याकडे नाही विकत फ्लावर कोबी. हो ना. स्वातीताई म्हणता, खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार. ओके, मस्त आहे. आमच्याकडे नाही पिकत ना फ्लावर कोबी. नाही ना पिकत? हो, वातावरण लागतं त्याला ते तसं. खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय शंकर, जय शंकर. धन्यवाद ताई, वैशाली ताई, स्वाती ताई, दीपा ताई.
सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय शंकर, जय शंकर, जय शंकर, जय शंकर. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. बघू आता काय होतंय मार्केटच्या याच्यावर आहे. मार्केट जर भेटलं तर पैसे, नाही भेटलं तर मग झिरो, मग डायरेक्ट झिरो, मग नाही रुपया. सर्व मार्केटच्या याच्यात आहे. मार्केट जर असलं तर पैसे, मार्केट जर नसलं विषय संपला. नमस्कार स्वातीताई. स्वातीताईंना वैशालीताईंनी नमस्कार केला आहे. मग डायरेक्ट आळ गोल, आळ गोल. शेतकऱ्यांचं असंच आहे हो. मार्केटला माल जर कमी जर पडला तर पैसे, माल जर भरपूर लागला एक रुपया सुद्धा मिळणं अवघड आहे. हो, अवघड काम आहे, अवघड. स्वातीताई हसतात, हसा हसा हसा, आम्हाला हसा हो. जनार्दन दादा, तात्या भाऊ, रामकृष्ण हरी. नेहरू झाली का? हो न, भोजन झाले, भोजन आपलं नाश्ता झालाय. स्वातीताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. जनार्दन दादा, आपलं झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? स्वातीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, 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 धन्यवाद. स्वातीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. जनार्दन दादा म्हणतात नमस्कार स्वातीताई आणि वैशालीताई. वैशालीताई आणि स्वातीताई तुम्हाला नमस्कार केला आहे जनार्दन दादांनी. भुजेल कुंभ चॅनल आहे त्यांचा. स्वातीताई म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, वासुदेव हरी. खूप छान. माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान. जनार्दन भाऊ, जनार्दन दादा, हो काय बेलाचं झाड आहे, बेल. बेल पुष्पावरी शंकराची प्रीती, छान छान आवडते बेलाचे पान, शंकराला माझ्या आवडते बेलाचे पान. धन्यवाद लक्ष्मीताई. जय शुभ नमस्कार दादा. नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी. लक्ष्मीताई, लक्ष्मीताई, तुम्ही ओळखलं का हे पीक काय आहे? ताई, हे पीक काय ओळखलं का? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. स्वाती लक्ष्मी माता टोप. चला भेटू. वैशाली का हो? चला भेटू. लगेच चालले का?
आदरणीय सुनीताताई सुद्धा आगमन झालंय. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. लाईक करा, कमेंट करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. रामकृष्ण हरी. रात्री झोपल्या, आम्ही बसलो कवर कमेंट करीत ना. छान कोबी, फ्लावर, कोबी नाही फ्लावर, याला फ्लावर म्हणतात. स्वातीताई नमस्कार. नमः शिवाय, जय शंभूराजे. बघा कसा आहे प्लॉट हे का. हरे राम हरे राम हरे राम हरे राम. आज आम्ही वायफाय कनेक्ट केलंय, आता सर्वांना सपोर्ट मिळणार. हो का? रात्री खुशाल झोपल्या, म्हणजे मी आजारी आहे. हा, आणि तुम्ही झोपल्यानंतर मग मी झोपलो बरं का, मग नाही उठलो. दर्शन करा, बाप्पाचं दर्शन करा. ओम नम शिवाय नमः, ओम नम शिवाय नमः, ओम नम शिवाय नमः, ओम नमः. आल्या जन्मी योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. मला मरण येण्याआधी मला येडा माई दावा. घेतलं का दर्शन? खुशाल झोपल्या, म्हणले मा मी आजारी आहे ना, असं झालं तसं झालं. महादेवाच्या मंदिरात आमचं दर्शन सकाळी सुद्धा झाले असतं. हो का? लय इथं भारी पाहुणे. तुमचं नाव थांबा, नाव गाव कशाला पुसता, मी आहे कोल्हापुरची, मला ग म्हणत्यात लवंगी मिरची. नाव गाव कशाला पुसता, अहो मी आहे कोल्हापुरची, मला ग म्हणत्यात लवंगी मिरची. ओम त्र्यंबकम गजामही सुगंधी पुष्टिवर्धनम पूर्वामिरुक्मिणी वंदनान मृत्यू. वा वा वा, खूप छान मंत्र आहे. मला येते ना, हा आता ओके आलं दिसत आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. लईच भारी पाहुणं, तुमचा नाद कोण करेल बाबा. मग नाद करायचा नाही पाहुणे, नाद करायचा नाही.
आणि हसतात. नाद करायचा नाही. महादेवाच्या मंदिरात आमचं दर्शन सकाळी 7 वाजताच असतं. हो का? हो, मग माझं 7 वाजता मी सकाळी दर्शन करून इकून घरी गेलोय, पण लाईव्ह घेण्यासाठी पुन्हा रानात आलो इकडं. सुनीता ताई, पुन्हा लाईव्ह घेण्यासाठी रानात आलोय. हे तुम्हाला मंदिर दिसतं का पुढं मंदिर? तिथं आपण राहायला आहे बघा. हे बघा समोर बघा, माझ्या नाकासमोर बघा, पुढं सरळ बघा, आहे का तुम्हाला मंदिर दिसतं का? तेव्हा तिथं सफेद दिसतं का थोडं सफेद? अगं तिथं मी राहायला आहे. आणि आपलं इकडं रानात हो का, इकडं सुद्धा हो का, इकडं मग वर वर एक आहे हो का, ते नारळाची झाडं दिसतात का? अगं पहिले मोठे घर आहे. आणि अजून तुम्हाला काय सांगू हो का, इथं शंभू शंकराचं मंदिर आहे, दत्त आहे, औदुंबराचं झाड आहे आपल्या रानामध्ये. मी इथं बसलोय चौथऱ्यावर. आता चौथऱ्या बसलोय का नाही दाखवू तुम्हाला. आहे का नाही, बसलोय का नाही इथं मी? मग असं बसून वाचू का कमेंट? मग तुम्हाला पण तुम्हाला दिसा पुढे दिसलं पाहिजे. आणि सुनीता ताई म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ओ रामकृष्ण हरी रामकृष्ण. सकाळी 6लाच होतं हो ना? वा खूप छान. मग उभा विठेवरी करकटेवरी ठेवून या तुळशी हार गळा कास पितांबर. वा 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 खूप छान हो. देह दिला भजना गोमटा, भजन करत जा. कारण का तुम्हाला कुठं जायचे हे अवलंबून कधी राहीन वर. हो, तुम्हाला तुमचं पाप पुण्य किती हे आता नाही कळणार, पण ज्या वेळेला आपल्याला वरून येईन ना यम देवता न्यायला, मग कळेन कुठं जायचे आहे. शॉर्ट व्हिडिओ बनवा लाईव्हवर बोलण्यापेक्षा. शॉर्ट व्हिडिओ बनवू का? शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम धरला जातो का? यूट्यूब धरतं का? मग तर मी किती बनीन हो. स्वातीताई हसतात. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. शीतलताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांनी लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, विसरू नका बरं का. आणि जो कोणी लाईक करत नाही ना, काही खरं होणार नाही. देव बरं नाही करणार त्या माणसाचं. स्वाती वहिनी नमस्कार, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा, नाद करायचा नाही पाहून, नाद करायचा नाही. सीताताई कसा आहे प्लॉट आहे का ना? नाद खोळा. अहो, कष्ट कष्ट करावं लागत, कष्ट. तेव्हा मग असा खेळ होतो खेळ. हा नंदनबाई नमस्ते हो. आदरणीय नमस्कार केला आहे. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गेले काय सर्व लगेच पळून? मी जाईन ना, मी लाईव्हला आल्या मी पळून जाणारच आहे आता बघा इथून पुढं. तुम्ही पळून गेले का मी पळून जाणार म्हणजे जाणार.
नाद मला लागला नाद तुझा. माझी कमेंट नाही वाचली, राहिली का? शर्ट हेडे बनत जा. Okay okay. वाचल्या की, वाचल्या की. केलंय तुम्ही केलं. हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण. वा वा. कमेंट करा, कमेंट करा, पटापट पटापट कमेंट करा. बाकीची युट्यूब फॅमिली आपली कुठं काय कुठं गेलेत? झोपले का काय? झोपायचे नाही एवढे लवकर, कुठले असते. पाहून पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी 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 हा मंत्र शिवाचा, हरी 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 मंत्र हा शिवाचा. गत अनाची सावली न. मत आपले झाले, मत आपले. बरं, दोन हो का? दोन दोन ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. हो, मतदान दोन केले ना तुम्ही. वा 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 वा. सविताताई नमस्कार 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 नमस्कार. दोन मतं तुम्ही मला दिली. वा वा, खूप छान. आता निवडूनच येणार मी. माऊली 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 माऊली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माऊली माऊली माऊली. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. हो ना, बरोबर निवडून येणार. मग आमदार होणार मी, आमदार. मला आमदार आता झाल्यासारखं वाटतंय हो.
गबळच लई काय काय का करावं काय कळना. फवारून काढावं लागणार आहे, पर्याय नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव, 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 हर हर महादेव. देवाचा हर हर महादेव, हर हर. तुम्हाला अख्खं फिरून आणलं बरं का मी तुम्हाला. अख्खं आहे ना मळ्यात आलोय, अख्खं आहे ना मळ्यात आलोय, तरी अजून लय बराचसा राहिला आहे, पण जेवढं दाखवतोय तेवढं दाखवतोय. पहा, मग जेवढं दाखवायचं तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करतोय. जाता जाता आता 4 दिवसांनी बाळा पेपर चालू होत आहे हो का? तर जरा बोलावे. हो, बरं चालतंय. हा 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 हो.